सदापरब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे बोट दुर्घटनेच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत, ते आपण शेअर करणार आहोत. त्याच्या पुढची बातमी आहे संघ मुख्यालयामध्ये नागपुरात तिथं महायुतीच्या आमदारांचा आज बौद्धिक आयोजित करण्यात आलेला आहे, याबद्दलचे महत्त्वाचे अपडेट्स. त्या पुढे बातमी आहे खातेवाटपाच्या हालचालींना आता वेग येणार आहे का असं म्हटलं जातं, याबद्दलची बातमी. तसंच त्या पुढे बातमी आहे भुजबळांनी केलेला एल्गार, हा एल्गार ते कशासाठी करणार आहेत याबद्दलची बातमी. आणि त्या पुढे बातमी आहे विधान परिषद सभापतीपदासाठीची निवड आज होईल, पण त्याच्यावरनंच जशी शिवसेनेमध्ये नाराजी आहे तसंच भाजपमध्ये सुद्धा नाराजी असल्याचं म्हटलं जात आहे, त्याबद्दलची ही बातमी. तर सगळ्यात आधी बोट दुर्घटनेच्या बातमीनं आपण सुरुवात करूयात. काल दुपारी घडलेली ही घटना असली तरी अगदी रात्री उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती. या सगळ्या दुर्घटनेमध्ये 13 जणांचा मृत्यू झालेला आहे, ज्याच्यामध्ये 3 हे नेव्हीचे कर्मचारी आणि 10 प्रवासी बोटीतले प्रवासी होते. नीलकमल या बोटीला नेव्हीच्या स्पीड बोटनं धडक दिली. विशेष म्हणजे नेव्हीचे कर्मचारी अधिकारी त्या बोटमध्ये होते आणि त्यानंतर प्रवासी नीलकमल बोटीला धडक दिल्यानंतर बोटीमध्ये पाणी शिरायला लागलं आणि त्यानंतर मग प्रवाशांनी लाईफ जॅकेट घालून ते तिथं होते, त्यांना वाचवण्यात आलं. 99 जणांना वाचवण्यात आलेलं आहे आणि 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकमधले एक अहेरी कुटुंब पूर्णपणे 3 जण होते, पती पत्नी आणि त्यांचा 8 ते 9 वर्षांचा मुलगा यांचा मृत्यू झालेला आहे. इतरही काही नावं आलेली आहेत. जखमींवर सध्या मुंबईतल्या वेगवेगळ्या सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असल्याची माहिती समोर येते आहे. या अपघाताच्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे उल्लेख सुद्धा करण्यात आलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी याच्याबद्दलची माहिती देताना असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की 13 जणांचा मृत्यू झालाय आणि 99 प्रवाशांना वाचवण्यात यश आलेलं आहे. तसंच नौदलाच्या स्पीड बोटीनं बुधवारी दुपारी प्रवासी जहाजाला धडक दिल्यानंतर ही घटना घडल्याचं देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं. तर नौदलाच्या प्रवक्त्यानं सांगितले ते म्हणजे की इंजिनाची चाचणी करत असताना अरबी समुद्रात उरण करंजाजवळ दुपारी 4च्या सुमारास नौदलाच्या बोटीचं नियंत्रण सुटलं आणि ती करंजा इथं नीलकमल या प्रवासी फेरी बोटीला धडकली. या दुर्घटनेत एक जो अधिकारी आहे नौदलाचा आणि 2 कर्मचारी यांचा मृत्यू झालेला आहे. विशेष म्हणजे नीलकमल या प्रवासी बोटीवर चे वाचलेले जे प्रवासी आहेत त्यांनी सांगितल्यानुसार त्या नौदलाच्या स्पीड बोटमध्ये 4हून अधिक लोक होती. आता नेमकी किती लोक होती याच्याबद्दलची माहिती येत्या काही तासांमध्ये समोर येण्याची शक्यता आहे. या सगळ्याच्या अनुषंगानं काल अगदी दिवसभर म्हणजे घटना घडल्यानंतरपासून बचाव कार्य सुरू होतं. तटरक्षक दल, सागरी पोलीस, नौदलाचे हेलिकॉप्टर, 4 हेलिकॉप्टर या कामाला लावले होते. 11 बोटी, 1 तटरक्षक नौका आणि 3 सागरी पोलीस नौकांद्वारे बचाव कार्य सुरू होतं. अगदी रात्री उशिरापर्यंत हे काम सुरू होतं अशी माहिती आहे. 100हून अधिक प्रवासी आणि कर्मचारी होते. हा अपघात एवढा भीषण होता की त्यात प्रवासी बोट समुद्रात बुडाली.
म्हणजे नौदलाची बोट जी आहे, ज्या नौदलाच्या प्रवक्त्याच्या नुसार चाचणी करण्यात येत होती त्या मशीनची, जे बसवण्यात आलं होतं इंजिनची, आणि त्यावेळेस ती प्रवासी जहाजाला धडकली. खरं तर नियंत्रण सुटल्यामुळे धडकले असं म्हटलं जात आहे, पण जे व्हिज्युअल्स समोर आलेले आहेत तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा हे व्हिज्युअल्स पाहायला मिळत असतील, त्याच्यामध्ये जी नौदलाची स्पीड बोट आहे ती घिरट्या घालत असताना पाहायला मिळते आहे. एक प्रकारे तिथं म्हणजे दिखावा करण्यात येतो आहे का नौदलाच्या त्या बोटी पडणं, असा प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. सोशल मीडियावर या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित करण्यात येतो आहे. आता अर्थात या सगळ्याच्या संदर्भामध्ये चौकशी करणार असल्याचं सुद्धा सरकारनं जाहीर केलेलं आहे. नौदल आणि राज्य सरकारमार्फत याची चौकशी होईल असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान मृतांच्या वारसांना राज्य सरकारकडनं 5 लाख रुपये आणि केंद्र सरकारकडनं 2 लाख रुपये देण्यात येणार आहेत. तर जे जखमी आहेत, ज्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अशांना सुद्धा केंद्रातर्फे 50,000 रुपयांची मदत करण्यात आल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोशल हँडलवर म्हटलेलं आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी मृतांना श्रद्धांजली सुद्धा वाहिलेली आहे. या संदर्भामध्ये माजी आमदार जयंत पाटील यांनी असं म्हटलंय की गेटवे ऑफ इंडियावर येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी आणि बोटीच्या सुरक्षिततेसाठी मेरीटाईम बोर्ड आणि तटरक्षक दलानं यंत्रणा उभी करणं गरजेचं आहे. विशेष म्हणजे ही घटना घडल्यानंतर लाईफ जॅकेट किती जणांकडे होतं याच्याबद्दलची चौकशी होऊ शकते असाही आरोप करण्यात येतोय. ते म्हणजे नीलकमल बोटीवर 80 प्रवासी होते, 80 प्रवाशांचं तिकीट दिलं गेलं होतं, पण 80 पेक्षा अधिक प्रवासी त्या बोटीवर होते, कारण 99 जण वाचल्याचं आपण पाहतो आहोत आणि स्पीड बोटीमध्ये 4 पेक्षा अधिक जण होते. 80 प्रवाशांचा जर तिकीट दिलं गेलं असेल आणि 99 जण जर वाचले असतील तर मग या बोटीवर नेमके किती जण होते हा सवाल उपस्थित होतो. आणि त्यातही महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे ही 80 तिकीटं विकली गेली ही मोठ्या व्यक्तींसाठी असतील, म्हणजे 3-4 वर्षांपेक्षा अधिक, 5 वर्षांपेक्षा अधिक वयाच्या व्यक्तींसाठी असतील, पण त्याच्या खालोखाल जी वय आहेत म्हणजे लहान मुलं जी आहेत त्यांना तिकीट नसल्यामुळे त्याची गणती होत नाही. अशा पद्धतीनं किती लोक त्या बोटीमध्ये होते असा सवाल उपस्थित करण्यात येतो आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की याच घटनेच्या निमित्तानं या ज्या प्रवासी बोटी आहेत त्यात असणाऱ्या सुविधा, त्यात असणाऱ्या बचावाची कार्य आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की असे अपघात झाल्यानंतर तिथं तटरक्षक दलाकडनं तसंच सागरी पोलिसांकडनं कशा पद्धतीनं काळजी घेतली जाते बचावासाठी याच्यावर सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात येतील. राज्याचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. काल तिथं घटना घडल्यानंतर तातडीनं माहिती देण्यात आली असली तरी सुद्धा हा मुद्दा देखील अधिवेशनामध्ये चर्चेचा होऊ शकतो. प्रवासी बोटींवरची प्रवाशांना वाहून नेण्याची संख्या, प्रवासी बोटीचे मालक, चालक या सगळ्यांच्या अनुषंगानं प्रश्न उपस्थित होऊ शकतो. जसं आता इथं माजी आमदार जयंत पाटील यांनी ही शंका उपस्थित केलेली आहे. किंबहुना अशी मागणी केलेली आहे. ते स्वतः बोटीच्या व्यवसायामध्ये असल्यामुळे त्यांचं हे जे म्हणणं आहे त्याच्या अनुषंगानं सरकार मनावर घेऊन कशा पद्धतीनं विचार करतं हे बघणं महत्त्वाचं आहे. तसंच इथं आणखीन एक प्रतिक्रिया आलेली आहे, एका माध्यमानं ही छापलेली आहे. नौदलाकडून चुकीच्या पद्धतीनं अत्यंत वेगानं आणि वेडीवाकडी बोट चालवली, यावेळी सुद्धा हेच झालं असा आरोप एका प्रत्यक्षदर्शीनं केलेला आहे. दुसऱ्या बोटीचे चालक सुभाष मोरे यांनी सुद्धा असा आरोप केलेला आहे. नौदलाची बोट ज्या पद्धतीनं चालवली जात होती त्याच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे, त्याच्यावर शंका उपस्थित करण्यात आलेली आहे आणि चालक म्हणजे प्रवासी जे प्रत्यक्षदर्शी आहेत ते आणि त्याचबरोबर दुसऱ्या बोटीचे चालक यांनी सुद्धा हा सवाल उपस्थित केलेला आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे नौदलाकडनं या सगळ्याच्या संदर्भामध्ये स्वतःची जी चौकशी होईल त्यात काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं आहे. सरकारकडनं या संदर्भामध्ये काय माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं आहे. नीलकमल बोटीचे जे मालक आहेत त्याचबरोबर ती जी ह्या सगळ्याची व्यवस्थापन बघणारी जी यंत्रणा आहे त्यांच्याकडनं काय उत्तर येतं आणि सरकार या सगळ्यांवर काय कारवाई करते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. याच अनुषंगानं आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे की नौदलाच्या बोट चालकावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कुलाबा पोलीस ठाण्यामध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, कारण जसं प्रत्यक्षदर्शीने सांगितलेलं आहे, दुसऱ्या बोटच्या चालकानं सांगितलेलं आहे आणि व्हिज्युअल्समध्ये सुद्धा पाहायला मिळत आहे ते म्हणजे की नौदलाची बोट ही स्पीडमध्ये होती. आता नेमकं त्यामध्ये काय झालं होतं, जो चालक होता तो ट्रेनी होता का, अनुभवी होता का, अशा अनेक पद्धतीची माहिती या चौकशीमधनं समोर येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे ही चौकशी अत्यंत महत्त्वाची आहे. या सगळ्या घटनेमध्ये 99 जण वाचले असले तरी सुद्धा अनेक जण जे आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि काही जणांची प्रकृती गंभीर असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये काय अपडेट्स येतात याच्यावर आपलं बारीक लक्ष असणार आहे आणि या संदर्भातले सगळे अपडेट्स आपण Mumbai तकच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडणार आहोत. आता आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे नागपुरातली. नागपुराच्या संघ मुख्यालयामध्ये म्हणजे RSSच्या मुख्यालयामध्ये महायुतीच्या आमदारांचा आज बौद्धिक आयोजित करण्यात आलेला आहे. जी माहिती आहे त्याच्यानुसार हे पहिल्यांदाच अशा पद्धतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्या आधी आमदारांना बोलावण्यात येत होतं आणि म्हणजे तिथं जाऊन ते जे डॉक्टर हेडगेवार आहेत, संघाचे मुख्य होते, त्यांच्या संस्थापक होते, त्यांना अभिवादन करणं इथपर्यंत आमदारांना तिथं संघ मुख्यालयामध्ये बोलावण्यात येत होतं. पण आता थेट राष्ट्रीय स्वयंसेवी संघाकडनं महायुतीच्या आमदारांचं बौद्धिकच आयोजित करण्यात आलेलं आहे. RSSचे महत्त्वाचे जे पदाधिकारी अधिकारी आहेत त्यांच्यामार्फत हे बौद्धिक आयोजित करण्यात आलेलं आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी जी माहिती आली होती त्याच्यानुसार उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्यांचे काही आमदार संजय राठोड असतील, दादा भुसे असतील, शंभूराज देसाई असतील हे तिथं पोहोचलेले आहेत. भाजपचे आमदार तिथं पोहोचलेले आहेत. विशेष म्हणजे अजितदादांच्या भूमिकेकडे लक्ष आहे. अजितदादा मागच्या वेळेस या इथं संघ मुख्यालयात गेले नव्हते, त्यांनी टाळलं होतं. आता यावेळेस तरी अजितदादा जातात का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पण अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले तुमसरचे आमदार असलेले राजू कारेमोरे हे मात्र तिथं संघ मुख्यालयात पोहोचलेले आहेत. नुसते पोहोचलेच नाहीत तर त्यानंतर माध्यमांनी त्यांना प्रश्न विचारला, त्यावेळेस ते काय म्हटले होते ऐकूयात.
त्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळतो, एक चांगला जीवन जगण्याचा आपला मार्ग मिळतो आपल्याला.
अजितदादा येणार आहे
अजितदादा येणार आहे का?
नाही, त्याच्याबद्दल माहिती नाही मला.
पण आपल्यामधून अजून कोण कोण येणार आहे? कारण
नाही, याचीही मला कल्पना नाही.
तुम्हाला या ठिकाणी येण्यासाठी सूचना वगैरे दिल्या होत्या की?
नाही नाही नाही, काही सूचना नाही.
काय वाटतं इथं आल्यावर तुम्हाला काय वेगळा अनुभव मिळाला, कसं वाटलं?
थोड़ा मोड़
एक आपला चांगला वातावरण आहे आपला.
मात्र मागील अधिवेशनात अजितदादा असतील, आपल्या पक्षाचे आमदार असतील, कोणीच या ठिकाणी आले नाही, टाळले.
कोणी स्वतः आलं
अधिवेशन या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा मेळावा पार पडला रेशीमबाग मैदानात, जवळ असताना सुद्धा ते आले नाही.
तेव्हाही आले नाही.
नाही, मी आलो असतो, त्याची माहिती राहिली असती तर.
सर हिंदी में बताइए, आप इधर आए क्या कहना चाहते हैं?
आज येईल, आज येईल अजितदादा येऊ शकतात आज?
सर हिंदी में बताइए, क्या कहना
हो,
मुख्यमंत्री अद्याप आलेले नाही
चाहते हैं?
येऊ शकतात ना.
मुख्यमंत्र्यांसोबत.
हां,
सर, हिंदी में बताइए, आप संघभूमि में आए, क्या बताएंगे?
सर हिंदी बताइए क्या कहना चाहते हैं, इधर आए आप किस
नहीं, आज अपना ये रेशीम बाग मैदान में अपना संघ का जो अपना प्रचार कार्यालय है, यहाँ ये अपना हेडगेवार साहब के इनके समाधि के दर्शन लिए, एक अपना अच्छी शांति मिली, एक अपना अच्छा अपना दर्शन हुआ.
आज सकाळी 8 वाजता रेशीमबागेतल्या संघ मुख्यालयात या आमदारांना निमंत्रित केलं होतं. स्मृती मंदिर स्थळी आयोजित संघ परिचय वर्गात येणाऱ्या आमदारांना संघाचे विदर्भ प्रांत संघचालक श्रीधर गाडगे आणि महानगर संघचालक राजेश लोया हे मार्गदर्शन करणार आहेत.
त्याच्यामुळे आपल्याला प्रेरणा मिळतो एक.
संघातर्फे सुरू असलेल्या विविध सेवाकार्यांबाबतची माहिती देण्यात येईल. तसंच संघाचं जे काम आहे त्याच्याबद्दलची माहिती देण्यात येईल. गेल्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निमंत्रण होतं, पण ते काही तिथं गेले नव्हते. त्यांच्या पक्षातले आमदार तिथं जाणार की नाही याकडे तेव्हा लक्ष होतं. काही आमदार आज आत्ता इथं येणार की नाही याच्याकडेही लक्ष आहेत. आता राजू कारेमोरे हे तिथं पोहोचलेले आहेत, पण या व्यतिरिक्त इतर जे महत्त्वाचे आमदार आणि प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते येणार का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अजित पवार संघ मुख्यालयात जाणार का? अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष असण्याचं कारण आहे ते म्हणजे की आपण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर काम करतो किंवा त्यांच्या विचारधारेच्या अनुषंगानं आपण आपलं राजकारण करतो. आपल्या राजकारणाचा बेस हा ही विचारधारा असल्याचं, आपण सेक्युलर विचारधारा कधीच सोडणार नसल्याचं अजित पवार सांगत आलेले आहेत. आणि कायमच संघावर आरोप करण्यात येतो आहे ते म्हणजे की संघाची विचारधारा ही काही सेक्युलर नाही. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार हे आता संघ मुख्यालयात येणार का? आता असंही म्हटलं जातंय ते म्हणजे की 2 दिवसाचं जे आजारपण होतं त्या आजारपणातनं अजित पवारांना काल बाहेर यावं लागलं, पण कुठेतरी संघ मुख्यालयात जायला लागू नये म्हणून सुद्धा हे आजारपण होतं का, अशी चर्चा आत्ता सुरू झालेली आहे. ह्या चर्चा आहेत की या तथ्य आहे हे अजित पवारच जाणोत, पण या ज्या गोष्टी तिथं चर्चेला जात आहेत त्या अनुषंगानं आपण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या संघ मुख्यालयातल्या बौद्धिकानंतर काय हे आमदार सांगतात हे बघणं महत्त्वाचं आहे. संघ मुख्यालयामध्ये बौद्धिक देण्याच्यासाठीची पावलं का उचलण्यात आली, महायुतीच्या आमदारांना यासाठी का निमंत्रित करण्यात आलं हे बघणं महत्त्वाचं आहे. विशेष म्हणजे प्रत्येक पक्षाची आपली आपली विचारधारा असते, प्रत्येक राजकीय पक्ष राजकीय नेत्याची आपली आपली विचारधारा असते. RSSचा हिंदुत्वाशी संबंध असला तो शिवसेनेचाही आहे, पण तरी सुद्धा शिवसेनेला RSS च्या संघ मुख्यालयात जाणं गरजेचं आहे का, त्याचे काही राजकीय अर्थ आहेत का? राष्ट्रवादी काँग्रेसची सेक्युलर विचारधारा राष्ट्रवादी काँग्रेस सांगत आली आहे, अजित पवार सांगत आले आहेत. अशा परिस्थितीमध्ये RSSच्या मुख्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं जाणं याच्यामागे काही राजकीय गणितं जुळलेली आहेत का? आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की RSS कडनं महायुतीच्या या तीनही पक्षांच्या आमदारांना बोलावण्यामागचा उद्देश काय? जसं त्यांनी सांगितलं की आपली वेगवेगळी जी कार्य आहे त्याच्याबद्दलची माहिती दिली जाईल, पण याच्याबद्दलची माहिती संघ मुख्यालयातच बोलावून का देण्यात येते आहे, असे अनेक प्रश्न आहेत आणि या प्रश्नांची उत्तरं दिवसभर आपल्या समोर येतील किंवा आपण असं म्हणूयात ती म्हणजे की या सगळ्याच्या अनुषंगानं काही महत्त्वाच्या प्रतिक्रिया आपल्या समोर येतील. पण आता याच अनुषंगानं अशी सुद्धा चर्चा सुरू झालेली आहे ती म्हणजे की शिवसेना संघ मुख्यालयात जाईल, पण राष्ट्रवादी काँग्रेसची जी भूमिका आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडनं संघ मुख्यालयात जाणं टाळलं जाईल असं म्हटलं जात आहे. पण आत्ता अगदी थोड्या वेळापूर्वी राजू कारेमोरे यांची प्रतिक्रिया आपण जर ऐकली तर त्यांनी थेट म्हटलं की जर लाडक्या बहिणीचा कार्यक्रमाच्या वेळेस मला निमंत्रण मिळालं असतं तर तेव्हाही मी आलोच असतो त्या कार्यक्रमाला, पण म्हणजे त्याचा अर्थ त्यांना निमंत्रण नव्हतं आणि म्हणून ते तिथं आले नव्हते. संघ मुख्यालयामध्ये जेव्हा हे आमदार आले त्यांच्या स्वागतासाठी भाजपच्या पदाधिकारी अर्थात संघाचे सुद्धा पदाधिकारी तिथं होते आणि त्यांनी स्वागत केलं, असे व्हिज्युअल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. संघ मुख्यालयामधनं आल्यानंतर या बौद्धिकाच्या बद्दल आमदारांची प्रतिक्रिया काय आहे हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की याच्याकडे विरोधी पक्ष कशा पद्धतीनं पाहतो हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये अमित शहा यांनी केलेल्या विधानानंतर संघाचीही जुनीच खोड असल्याचं प्रकाश आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. आता संघ हा कायमच कशा पद्धतीनं बाबासाहेबांना विरोध करत आलेला आहे हे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी म्हणत आलेले आहेत. त्या दृष्टीनं आता ज्या आंबेडकरी समाजानं महायुतीला मतदान केलेलं आहे त्या आंबेडकरी समाजाचं या RSSच्या मुख्यालयामध्ये महायुतीच्या नेत्यांचं जाणं याचा म्हणजे याच्याकडे ते कसं पाहतात हे देखील महत्त्वाचं होतं. या सगळ्या प्रतिक्रिया किंवा या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी पुढच्या काही तासांमध्ये आपल्यासमोर येण्याची शक्यता आहे. पण आमदारांना RSS कडनं कसं बौद्धिक दिलं गेलं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ही बौद्धिक देण्यासाठीचं नियोजन का करण्यात आलं हा एक महत्त्वाचा मुद्दा राहील.
सरकार स्थापनेच्या वेळेस असं म्हटलं जात होतं ते म्हणजे की RSSचा पगडा हा या महायुतीच्या सरकारवर असेल, त्यातही भाजपवर असेल असं म्हटलं जात होतं. भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे RSSचे कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि त्यांनी कधीही संघाशी आपलं असलेलं नातं लपवलेलं नाही. अगदी नितीन गडकरींसारखं ते उघडपणे संघाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आलेले आहेत, अगदी संघाच्या गणवेशामध्ये सहभागी होत आलेले आहेत. पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे संघाचे कार्यकर्ते असणं आणि त्यानंतर ते भाजपमध्ये येणं आणि म्हणून ते संघ मुख्यालयात जाणं किंवा संघाशी त्यांची जवळीक असणं ही गोष्ट महत्त्वाची ठरते. पण त्याचबरोबर संघाचा प्रभाव हा राज्य सरकारमध्ये राहू शकेल असं म्हटलं जात होतं, तर त्याची ही नांदी आहे का, ही सुरुवात आहे का, हे आपल्याला पुढच्या काळामध्ये बघावं लागणार आहे. तर आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात. खरं तर राज्याच्या राजकारणामध्ये मागच्या काही दिवसांपासून ज्या पद्धतीनं सातत्यानं चर्चा आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट बोलली जाते ती म्हणजे खाते वाटपामधल्या गोष्टी अजूनही सॉर्ट आउट झालेल्या नाही आहेत. कालपासून असं म्हटलं जात होतं ते म्हणजे पुढच्या 24 तासामध्ये खाते वाटप समोर येईल. आता खाते वाटप अद्यापही समोर आलेलं नाहीये, पण जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार एकनाथ शिंदेकडनं आपली जी यादी आहे खाते वाटपाच्या संदर्भातली किंवा मंत्र्यांच्या संदर्भातली ती सबमिट करण्यात आलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. भाजपची ही यादी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि अशी माहिती काही माध्यमांनी दिलेली आहे आज सकाळी, ते म्हणजे की ही यादी आज राजभवनावर जाण्याची शक्यता आहे. खाते वाटप मागच्या अनेक दिवसांपासून रखडलेलं आहे. 5 तारखेला झालेल्या शपथविधीनंतर आता तब्बल 14 दिवस उलटून गेले तरी सुद्धा खाते वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला नाहीये. यावरनं विरोधक आक्रमक आहेत, विरोधक सवाल विचारत आहेत. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, मंत्र्यांनी शपथ घेतली, पण बिनखात्याचे मंत्री हे अधिवेशनामध्ये उत्तर देत असल्याबद्दलचा सवाल विरोधकांकडून उपस्थित करण्यात येतो आहे. अशातही आता 21 तारखेला हे हिवाळी अधिवेशन संपेल. आता अवघे 2 दिवस आतापर्यंत आहेत, आजपासून आहेत असं म्हणायला काही हरकत नाहीये. अशाही परिस्थितीमध्ये सरकारकडनं खाते वाटपाच्या संदर्भामध्ये निर्णय हा जाहीर करण्यात आलेला नाहीये, याच्यावरनं सवाल उपस्थित करण्यात येतो आहे विरोधकांकडनं. आता आज हा निर्णय घेतला जाईल का हे बघणं महत्त्वाचं असेल. याच संदर्भामध्ये एक इंटरेस्टिंग बातमी सुद्धा समोर आलेली आहे. 4 दिवसांपासून खाते वाटपाची प्रतीक्षाच, 3 नेत्यांची बैठक नसल्यानं चलबिचल, अशी लोकमत वर्तमानपत्रानं दिलेली बातमी आहे. यात त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की खाते वाटप जाहीर होऊ शकलेलं नाही आणि त्याचं कारण त्यांनी असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस, Eknath Shinde आणि अजित पवार यांची बैठकच न झाल्यामुळे हे खाते वाटप झालेलं नाहीये, चर्चा न झाल्यामुळे निर्णय जाहीर करण्यात आलेला नाहीये असं या बातमीत म्हटलेलं आहे. असं सुद्धा म्हटलेलं आहे की शिंदे सेनेच्या एका ज्येष्ठ नेत्यानं लोकमतला सांगितलं की आम्हाला कोणती खाती मिळणार याची आम्हाला कल्पना देण्यात आली आहे आणि त्यानुसार शिंदे यांनी कोणत्या कोणाला कोणती खाती द्यायची याची यादी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे पाठवली आहे, पण भाजपकडील किमान एक महत्त्वाचं खातं आपल्याला मिळावं या शिंदे सेनेच्या मागणीवर अद्याप निर्णय होऊ शकलेला नाही असं एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतल्या नेत्यानं लोकमतला नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलेलं आहे. अजित पवार गटानं अद्याप आपल्या कोणत्या मंत्र्यांना कोणती खाती द्यायची यासंबंधीची यादी फडणवीस यांच्याकडे पाठवली नसल्याचं खात्रीलायक सूत्रांनी सांगितलेलं आहे. म्हणजे शिवसेनेची आणि भाजपची यादी तयार आहे, पण अजितदादांची यादी तयार नाहीये आणि त्यामुळेच खातेवाटप रखडलेलं आहे असंही एक कारण समोर येत आहे. भाजपची खातेवाटपाची यादी मुख्यमंत्री फडणवीस यांनी तयार केली आणि दिल्लीतल्या पक्ष नेतृत्वाशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजे अजूनही चर्चा झालेली नाहीये का, अर्थात नेतेच जाणोत या सगळ्याबद्दल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की महत्त्वाची खाती भाजपकडे आहेत, त्यातलं एखादं तरी खातं हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे मिळावं आणि निश्चितच ते एकनाथ शिंदेंसाठीच असावं यासाठीचा आग्रह हा शिवसेनेकडनं धरण्यात येतो आहे. म्हणजे तो शिंदेंसाठीच एखादं महत्त्वाचं खातं घेण्यासाठीचे प्रयत्न हे शिवसेनेचे आहेत असं म्हटलं तर ते काही हरकत नसावी. याच्यामध्ये नगर विकास खातं आणि गृह खातं याच्यावर अडून बसले होते Eknath Shinde. त्यातही गृह खातं काही भाजप सोडणार नाही ही गोष्ट आता 100% स्पष्ट झालेली आहे. पण नगर विकास खातं ज्याचे मंत्री आतापर्यंत Eknath Shinde राहिलेले आहेत ते नगर विकास खातं हवं यासाठीच्या हालचाली एकनाथ शिंदेकडनं होत आहेत. यात असं म्हटलंय, शिंदे सेनेनं गृहनिर्माण, महसूल, सार्वजनिक बांधकाम यापैकी एक खातं मिळावं असा आग्रह धरला आहे. नगर विकास खातं हे शिंदे यांच्याकडे तर वित्त खातं हे अजित पवार यांच्याकडेच राहील असं खात्रीलायक सूत्रांनी म्हटलेलं आहे. शिंदे सरकारमध्ये महायुतीतल्या तीनही पक्षांकडे जी खाती होती तीच जवळपास कायम राहतील, मात्र काही बदल होऊ शकतात तेव्हा सर्व 29 मंत्री हे कॅबिनेट होते. फडणवीस सरकारमध्ये 6 राज्यमंत्री आणि शिंदे सरकारमध्ये एकही राज्यमंत्री नव्हते, त्यामुळे यावेळी 3 पक्षांच्या राज्यमंत्र्यांकडे कोणकोणती खाती राहतील याचा फॉर्म्युला नव्यानं निश्चित करण्यात येणार आहे. म्हणजे अद्यापपर्यंत ही गोष्ट झालेली नाहीये. 4 दिवसांपासून म्हणजे मंत्रिमंडळ 15 तारखेला जी शपथविधी झाला त्याच्यानंतर ते आजपर्यंत खाती देण्यात आलेली नाहीयेत आणि त्याच्यावरनं सवाल उपस्थित करण्यात येतो आहे. तर त्याची कारणं आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक म्हणजे दिल्लीतनं भाजपच्या यादीला अजून हिरवा कंदील दिला नाहीये असं या बातमीवरनं आपण म्हणू शकतो. तसंच फॉर्म्युला काय असेल मंत्रिमंडळाचा याच्याबद्दलचं शिक्कामोर्तब झालेलं नाहीये, म्हणून मंत्रिमंडळाची खाते वाटप जाहीर झालेली नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि कळीचं कारण आहे ते म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनंच आपल्या मंत्र्यांची यादी दिली गेलेली नाहीये, म्हणून सुद्धा खाते वाटप झालेलं नाही असं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. आता या तीनही नेत्यांकडनं, तीनही नेत्यांच्या महत्त्वाच्या प्रवक्त्यांकडनं याबद्दलची माहिती समोर येण्याची शक्यता आहे. Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या तीन नेत्यांची मागच्या काही दिवसांपासून एकत्रित बैठक होईल आणि त्यानंतर निर्णय फायनल केला जाईल असं म्हटलं जात असतानाच हे तीनही नेते काही एकत्रित बैठक घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही आणि म्हणूनच खातेवाटप रखडलेलं आहे का? आता तीनही नेत्यांना एकत्र बसून निर्णय घ्यायचा नाहीये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे का? कारण Eknath Shinde जेव्हा मुख्यमंत्री होते सातत्यानं तीन नेत्यांमध्ये बैठका व्हायच्या. Eknath Shinde आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये अजितदादा नसतानाही बैठका झालेल्या वर्षावर आपण पाहिलेल्या आहेत. अगदी रात्री उशिरा या बैठका होत असल्याचं आपण पाहिलेले आहेत. पण आता मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर तशा बैठका होत नाहीत, ही गोष्ट इथं आपण अधोरेखित केली पाहिजे. कारण या बैठका न होण्यामागचं सुद्धा मोठं आणि महत्त्वाचं राजकारण असल्याचं म्हटलं जातंय. नुसती खाती वाटपाची नाराजी नाही, तर बदलत्या या सरकारमध्ये, बदललेल्या या सरकारमध्ये काही रोल सुद्धा बदलले गेलेले आहेत. अजितदादा जवळ गेलेले आहेत आणि Eknath Shinde दूर गेलेले आहेत. पण खरोखरच अजितदादा तितके जवळ गेलेले आहेत का की तीनही नेत्यांची ही बैठक होत नाहीये? या सगळ्याबद्दलची आपल्याला वेळोवेळी चर्चा करता येईल जेव्हा या गोष्टी स्पष्ट होतील, समोर येतील तेव्हा. पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे भुजबळांच्या एल्गाराच्या संदर्भामध्ये. Chhagan Bhujbal यांनी काल समता परिषदेच्या व्यासपीठावरनं सूचक संकेत दिलेले आहेत, थेट मांडणी केलेली आहे, ते म्हणजे की आता आपण ओबीसी हक्कांसाठी काम करणार आहोत. खरं तर Chhagan Bhujbal यांनी ज्या पद्धतीनं उल्लेख केले होते त्या उल्लेखांवर जर लक्ष दिलं तर Chhagan Bhujbal हे ओबीसी अधिकारांसाठी, ओबीसींच्या एकूणच जे हक्क आहेत त्यांच्यासाठी आक्रमक होतील असं म्हणायला काही हरकत नाही आणि तशा पद्धतीचे संकेतही त्यांनी दिलेले आहेत. या सगळ्या कार्यक्रमाला ओबीसीचे, वंजारी समाजाचे, बंजारा समाजाचे आणि तेली समाजाचे, माळी समाजाचे प्रमुख नेते उपस्थित होते. हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्थात समता परिषदेच्या बॅनरखाली ही म्हणजे समता परिषदेचाच मेळावा असल्यामुळे एक प्रकारे हे सगळी मंडळी जमली होती. छगन भुजबळांच्या मात्र कालच्या या सगळ्या भाषणाचा किंवा एक या हे जे त्यांनी स्वतःचं म्हणणं मांडलं या व्यासपीठावरनं, त्या सगळ्याचा अर्थ ते ओबीसी समुदायासाठी इथून पुढे काम करतील असं स्पष्ट होतंय, पण ते महाराष्ट्रभर फिरणार आहेत हा मुद्दा इथं अधोरेखित केला पाहिजे. याचवरनं Chhagan Bhujbal यांचं मंत्रिपद हे ओबीसी या मुद्द्यामुळे गेलेलं आहे का, हा देखील एक प्रश्न किंवा हा देखील एक विचार याच्यामध्ये जोडावा लागू शकतो. तसंच स्वतः Chhagan Bhujbal यांनी म्हटलेलं आहे की आपण ओबीसी समाजातनं येतो म्हणून आपल्याला मंत्रिपद नाकारलेलं आहे, पण मग मंत्री जर का प्रमुख चेहरा आहेत ओबीसी समाजाचा Chhagan Bhujbal, तर मग अशा प्रमुख चेहऱ्याला वगळण्यामागचं कारण काय? जर म्हणजे भाजपकडनं असा अट्टाहास धरण्यात आला होता तर पण Chhagan Bhujbal सातत्यानं सांगतात की देवेंद्र फडणवीस हे तर म्हणजे सकारात्मक होते त्यांना मंत्रिपदी घेण्यासाठी, तसंच प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी सुद्धा आपल्याला मंत्रिपदी घेण्यासाठी प्रयत्न केल्याचं काल Chhagan Bhujbal बोललेले आहेत. मग नेमक्या कुठल्या नेत्याला छगन भुजबळांचा अडसर किंवा अडथळा वाटतो आहे म्हणून छगन भुजबळांना मंत्रिपदाच्या म्हणजे रांगेतनं बाहेर ढकलण्यात आलेला आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे. आणि स्वतः Chhagan Bhujbal म्हणतात त्याप्रमाणे ते त्या व्यक्तीचा शोध घेणार आहेत की ज्यांच्यामुळे त्यांना हे मंत्रिपद मिळालेलं नाहीये. छगन भुजबळांची ही नाराजी शेरोशायरीच्या माध्यमातून सुद्धा समोर आलेली आहे.
लक्षात घ्या, छगन भुजबळांसारखा एक ज्येष्ठ नेता, ते अनेकदा शेरोशायरी वापरतात, ते सभागृहात सुद्धा शेरोशायरी वापरतात आणि ही काही त्यांची नवीन पद्धत नाही. ते खूप जुन्या काळापासून अशा पद्धतीने शेरोशायरीच्या माध्यमातून टोले लगावण्यामध्ये माहीर असल्याचं म्हटलं जात आहे. सध्या सभागृहामध्ये ऐकण्यासारखे नेते म्हणून छगन भुजबळांकडे पाहिलं जात आहे. तशी फारशी संधी त्यांना सभागृहामध्ये आत्तापर्यंत मिळत नव्हती. आत्तापर्यंत मिळत नव्हती म्हणजे या सरकारच्या काळामध्ये, मागच्या काळामध्ये मिळाली नव्हती. थेट थेट उत्तरं द्यावी लागत होती. त्याचबरोबर असं म्हणूयात की शाब्दिक फुलोरा असलेली भाषणं होत नव्हती. पण काल समता परिषदेच्या या सगळ्या कार्यक्रमामध्ये मात्र छगन भुजबळांची ही जी खास शैली आहे बोलण्याची, टोले लगावण्याची, ती समोर आली होती. त्यात त्यांनी हिंट सुद्धा दिलेली आहे. मैं मौसम नहीं हूँ जो पल में बदल जाऊँ, मैं इस ज़मीन से कहीं और निकल जाऊँ, मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ, मुझे फेंक ना देना, हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल जाएगा. लक्षात घ्या, याच्यामध्ये छगन भुजबळांची ही शेरोशायरी वाचण्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं नाहीये, याच्यामध्ये छगन भुजबळांची खंत आहे. वृद्ध आहेत किंवा वय झालेलं आहे म्हणून छगन भुजबळांना मंत्रिपदामधनं टाळलं गेलेलं आहे का? तर स्वतः Chhagan Bhujbal यांनी याच्यात म्हटलेलं आहे की मी असा जुना शिक्का आहे की जो केव्हाही चालू शकतो आणि तुमच्या वाईट काळामध्ये तुमच्या उपयोगी येऊ शकतो. तुमचा वाईट काळ ही गोष्ट अंडरलाईन केली होत पाहिजे. ही कोणासाठी उल्लेख केलेला आहे? अजितदादांबद्दलची त्यांची नाराजी आहे. अजितदादांना उल्लेखून छगन भुजबळांनी ही गोष्ट म्हटलेली आहे का? हा देखील मुद्दा स्पष्ट होऊ शकतो येत्या काही दिवसांमध्ये. विशेष म्हणजे याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हटलेली आहे ती छगन भुजबळांनी, त्यातही त्यांनी असं म्हटलंय, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर, खुद ही खुद नजदीक आती गई मंजिलें मेरा बुलंद हौसला देखकर. म्हणजे आता याच्यातनं सुद्धा Chhagan Bhujbal यांना काही सूचित करायचं आहे का? Chhagan Bhujbal हे काही टोकाचा निर्णय घेणार नाहीत, पण Chhagan Bhujbal बाहेर राहून त्रास देत राहतील असं म्हटलं गेलेलं आहे. छगन भुजबळांची ही त्रास देण्याची पद्धत नेमकी कोणाला त्रासदायक ठरू शकते हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण जुना शिक्का आहे म्हणून आपल्याला टाळलं जाते याची खंत तर ते व्यक्त करतातच आहेत, पण तुमच्या अडचणीच्या वेळेस मीच तुम्हाला कामाला येणार आहे हे सुद्धा Chhagan Bhujbal आवर्जून सांगता आहेत. याच अनुषंगानं Chhagan Bhujbal यांनी काही पुढचं नियोजन केलेलं आहे का हे बघणं महत्त्वाचं राहील. आता पुढचे काही दिवस Chhagan Bhujbal कशी भूमिका घेतात याच्याकडे लक्ष असेल. छगन भुजबळांनी आपली भूमिका काय असेल याचे सूचक संकेत दिले असले, ते ओबीसींसाठी काम करणार आहेत असं म्हटलं असलं तरी सुद्धा इथून पुढे ओबीसी आरक्षण किंवा ओबीसींचा हक्काचा जो मुद्दा आहे तो अधिक तीव्र होताना आपल्याला पाहायला मिळेल का? कारण येत्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. याच्यावरच आपण आता पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे विधान परिषद सभापती पदावरनं भाजपमध्येही नाराजी असल्याची. भाजपमध्ये नाराजी असल्याची चर्चा ही मागच्या काही दिवसांपासून सुरूच होती, पण भाजपमध्ये कोणाची नाराजी याच्यामध्ये दिव्य मराठीनं दिलेल्या बातमीनुसार प्रवीण दरेकर यांची नाराजी असल्याचं म्हटलं जातं आणि ते खासगीत याच्याबद्दल बोलत असल्याचं देखील या बातमीमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मंत्रिपदही मिळालं नाही, त्यात सभापतीपदही मिळालेलं नाहीये, म्हणून प्रवीण दरेकर नाराज असल्याचं म्हटलं जातंय. पण प्रवीण दरेकरांव्यतिरिक्त इतरही असे अनेक नेते भाजपमधले इच्छुक होते ज्यांना सभापती पदाची इच्छा होती, पण त्यांना ते मिळालेलं नाहीये, कारण आता प्राध्यापक Ram Shinde यांच्या विरोधामध्ये विरोधकांकडनं कुठलाही अर्ज दाखल करण्यात आलेला नाहीये, म्हणजे विरोधी पक्षाकडनं कुठलाही अर्ज दाखल करण्यात आलेला नाहीये, म्हणून ते आता बिनविरोध आज निवडून येण्याची शक्यता आहे, कारण आज या सगळ्याचा निकाल लागेल. म्हणजे प्राध्यापक Ram Shinde हे आज सभापती म्हणून त्यांची घोषणा होईल आणि दुसरीकडे त्यांच्या विरोधात कोणी नसल्यामुळे थेट ते सभापती पदावर निवड झाल्याचं जाहीर करण्यात येईल. आता आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की शिवसेनेकडे उपसभापतीपद राहणार आहे, पण शिवसेनेला सभापतीपदाची अपेक्षा होती, ते सभापतीपद मिळालेलं नाहीये म्हणून शिवसेनेमध्ये नाराजी आहेच, पण भाजपमध्ये असलेली नाराजी या सगळ्याच्या अनुषंगाने प्राध्यापक Ram Shinde हे सभागृहातलं कामकाज कसं करवून घेतात, कशा पद्धतीने गोष्टी घडवून आणतात हे बघणं महत्त्वाचं आहे. या सगळ्यामध्ये शिवसेनेला साईडलाईन करण्यासाठी विरोधकांनी सुद्धा मदत केलेली आहे का भाजपला, अशी चर्चा आता तिथं अधिवेशनामध्ये सुरू झालेली आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. Mumbai तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. आत्ता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.